माती आणि माता फरक काय तो फक्त वेलांटीचा, परंतु मागील काही वर्षांपासून रासायनिक खतांच्या हव्यासापायी मातीचं आणि पर्यायाने मातेचं आरोग्य आपण धोक्यात आणलं आहे. आणि मित्रांनो, मागील 2 वर्षापासून याचा फार मोठ्या प्रमाणावर इफेक्ट आपल्या शेतीच्या उत्पादनात बसला आहे. खरं तर रासायनिक खताच्या हव्यासापायी किंवा अतिवापरापायी जे उत्पादन कांद्यामध्ये आपण 200 क्विंटलपर्यंत पोचत होतो ते मागील वर्षी 120 ते 150 क्विंटलपर्यंत केव्हा आलं हे आपलंच आपल्याला कळालं नाही. नमस्कार, मी शांताराम दिलीप बागुल, शेती काल आज आणि उद्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण वंजारी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक येथील भास्कर डुमसे या शेतकऱ्याकडे आलो आहे. यांचा एक प्रयोग म्हणजे या वर्षापासून ते विविध प्रकारच्या रासायनिक खतांचा वापर कमी करून ते नैसर्गिक पद्धतीच्या निविष्ठांकडे वळाले. तर याबद्दलची अधिक माहिती आपण भास्कर डुमसे यांच्याकडून घेणार आहोत. तुम्ही ज्या नैसर्गिक निविष्ठांचा वापर करत आहात त्याच्यात प्रामुख्याने गांडूळ खतांची निर्मिती असेल किंवा दशपर्णी अर्काची निर्मिती असेल, तर याची प्रेरणा आपल्याला कुठून मिळाली?
ते आता असं साहेब, आमच्या गावात सेंद्रिय मिशन सेंद्रिय शेती या मिशनबद्दल थोडी आमच्या गावात ट्रेनिंग दिलं आणि मग आमचे गावित साहेब असतील यांनी आम्ही एकत्र येऊन आणि सेंद्रिय शेती आपल्या शेतीला खर्च कसा कमी करावा याबद्दल थोडी आम्हाला ट्रेनिंग दिली. आणि वेळोवेळी साहेब येऊन गावात येऊन त्यांनी आम्हाला सांगितलं की आपल्या शेतीत आता पूर्णपणे रासायनिकमुळे खराब झालेले, त्याच्यामुळे त्यांनी ट्रेनिंग देऊन आणि त्या अनुषंगाने मला ती ही प्रेरणा सुचली की आपण घरच्या घरीच सेंद्रिय खत तयार करू आणि आपल्या शेतात वापरू.
रासायनिक खतांची उपलब्धता असताना आज या नैसर्गिक किंवा सेंद्रिय निविष्ठांकडे वळण्याचा उद्देश काय?
आता बघितलं तर आपण आतापर्यंत पूर्णपणे रासायनिक खताने हे करून शेती करत आलेलो आहे. पण ठीक आहे, आता आपण मागे जर थोडं वळून बघितलं तर आपले आजोबा पंजोबा यांनी सर्वांनी त्यांच्याकडे शेणखत उपलब्ध होता आणि ते खूप कमी खर्चात चांगले उत्पादन काढायचे आणि प्लस त्यांचं आरोग्य पण आपल्यापेक्षा खूप चांगला होता. आणि हेच जर आपण थोडं थोडं त्या त्या गोष्टीकडे लक्ष दिलं तर आज आपण रासायनिक खतांचा वापर न करता जास्त आपण थोडंफार काय असेल ना सेंद्रिय खताकडे वळायला पाहिजे.
आणि आता जर बघितलं तुम्ही तर रासायनिक खतांचे भरमसाठ भाव वाढलेले आहेत आणि ते आपल्याला आता परवडेबल नाही असं मला स्वतःला वाटतं. आणि त्याच्यामध्ये आता बघितलं तर आम्ही 10 वर्षापूर्वी जे खत वापरले त्याच्यामध्ये आणि आताच्या त्या रासायनिक खतामध्ये खूप भेसळ मला दिसून आली आणि पाहिजे तसं ते रिझल्ट पण पिकाला येत नाही. मग आम्ही असा विचार केला की आता आपण थोडंफार काय असेल ना सेंद्रिय खताकडे वळायला पाहिजे. आणि मग त्या अनुषंगाने मी सेंद्रिय निविष्ठा म्हणजेच आपण बेड करून आणि आपण घरच्या घरीच शेती आपलं सेंद्रिय शेती करायचा प्रयत्न करू.
रासायनिक खत महाग की आपलं गांडूळ खत महाग जाईल याच्यावर आपला काय तुलनात्मक अभ्यास आहे?
नाही, हे आपल्याला रासायनिक खत खूप महाग जातं आहे आणि त्याच्यापेक्षा निम्मापटीने खूप म्हणजे खूप स्वस्त. कारण की असं की आपल्याकडे शेणखत आहे, काडी कचरा आहे आणि सर्वच गोष्टी आपल्याकडे उपलब्ध आहेत. मला फक्त आता तुम्ही जर बघितलं आज खतांची किमती 2100-2200च्या झालेल्या आहेत. मग त्या तुलनेत मला फक्त हे आपलं सर्व घरचे शेणखत आहे, काडी कचरा आहे आणि मला बेड आणि गांडूळ कल्चर हे फक्त 1500 रुपयामध्ये आलेले आहे. आणि मग त्या हिशोबाने मला आता जवळपास हा एक बेडमध्ये 2-2.5 टन कसं बी खत तयार होणार आहे. मग त्या हिशोबाने आपल्याला खूप रासायनिक खूप खतापेक्षा हा खूप स्वस्तात जाईल.
जो बेड आहे हा साधारणतः किती वर्ष याची टिकवण क्षमता आहे?
साधारणतः याची टिकवण क्षमता 5 ते 6 वर्षे. आपण जर बघितलं फक्त साईटून उंदीर वगैरे हे आज जे असतात त्यांचा फक्त आपण अटकाव केला पाहिजे. बाकी आपण जर व्यवस्थित त्याच्याकडे लक्ष काळजी केलं तर 5-6 वर्षे कसं निश्चित काढून टाकतात ते.
आणि जे गांडूळ आहेत ते दर बॅचला नवीन घ्यावे लागतात किंवा हेच वापरावे लागतात?
नाही साहेब, आता तर याच्यातच परत त्याचे कल्चर अजून तयार होतील आणि हाच कल्चर काढून दुसऱ्या बेडमध्ये आपण टाकू शकतो. आता मला परत कल्चर घ्यायची गरज नाही, कारण त्याच्यातच त्यांचं प्रजनन होत असतं.
रासायनिक खताचा आणि गांडूळ खताचा शेतीमध्ये जो परिणाम आहे तो कसा असेल?
मला तर असं वाटतं की गांडूळ खत हा खूप शेती आपल्या ज्या त्याचा जो आरोग्य खराब झालेला आहे जमिनीचा, त्याच्यासाठी हा खूप म्हणजे मला एक आपला जेव्हा आमच्या गावात ट्रेनिंग झाली, साहेब आले जेव्हा त्यांनी आम्हाला महत्त्व सांगितलं की शेतीचं आरोग्य धोक्यात आहे, तर मला रासायनिक खताच्या तुलनेत हा खूप आपल्या माती जी हे झालेली आहे त्याला जिवंत करण्याचं काम सेंद्रिय खत करेल असं मला तरी वाटतं. आणि मी आता ह्याच वर्षी सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळे मी थोडासा प्रयोग करून बघितला होता, तर मला याचं खूप चांगलं असं पिकाला खूप असं चांगलं रिझल्ट आलेलं आहे. मी स्वतः प्रयोग केलेला आहे, मी रिझल्ट आलेले आणि मला त्याच्यातून थोडी खात्री आली की नाही आज आपण याला या या करायचं खूप गरजेचं वाटतं मला.
काही खतं किंवा निविष्ठा या मार्केटमध्ये सेंद्रिय प्रकारच्या अगोदरच अवेलेबल आहेत, मग त्या आयत्या विकत घेण्यावर आपला का भर दिला नाही?
ते आता जे बाजारात मिळतात ते सेंद्रिय खत, त्याच्यात काय असतं काय नसतं हे तर आपल्याला काय माहिती नाही. मग जर आपण आपल्या स्वतःने हाताने आपण बघितलं की आपण स्वतःने हाताने आपण तयार करतोय, याच्यात आपल्याला पूर्णपणे विश्वास आहे की आपण तयार करतोय आणि त्याच्या तुलनेत सुद्धा ह्याच्या तुलनेत सुद्धा ते थोडं महाग जातं असं मला वाटतं. आणि आपण घरच्या घरी जे केलं तर आपल्याला खूप असं स्वस्तात आणि उत्तम चांगल्या पद्धतीने खत तयार होऊन आपण शेतीला वापरू शकतो.
गांडूळ खताच्या वापरामुळं जमिनीत काय असा बदल होणार आहे?
आता आपण बघितलं तर रासायनिक भरपूर प्रमाणावर खतं आपल्याला जमिनीत पडलेले आहेत आणि त्याच्यामुळं ते जमीन पूर्णपणे सुप्त अवस्थेत झालेली आहे. कुठलाच असं हे नाही त्याच्यामुळे. आणि मग त्याच्यामुळे तर आपण जर सेंद्रिय खत जो आपण सेंद्रिय कार्ब म्हणतो, शेतीमध्ये जो सेंद्रिय कार्ब असतो तो फार म्हणजे 1% पाहिजे तर तो फार निम्माला कमी झालेला आहे. आणि मग याच्यामुळे काय होईल तर सेंद्रिय कार्ब वाढण्याचा मदत होईल आणि ऑटोमॅटिक जमीन जिवंत होईल. आणि मग आपल्याला हळूहळू जर जमीन जिवंत झाली तर आपल्याला हळूहळू रासायनिक खताकडे खर्च कमी करता येईल आपल्याला. या उद्देशाने मी बेड तयार केलेले आहे.
सेंद्रिय निविष्ठांचा जो वापर आपण करतात तर तो ह्या ज्या सेंद्रिय निविष्ठा आहेत त्या तेवढ्या प्रमाणात आपल्याकडे उपलब्ध आहेत का?
नाही, अजून तर उपलब्धता नाही आहे, पण आपण हळूहळू त्याचा उपलब्धता वाढवून आणि हळूहळू रासायनिक खताचा आपण कमी करू.
गांडूळ खत बनवण्यासाठी कोणत्या कोणत्या घटकांचा वापर आपण करतो?
पहिल्यांदा आपण काडी कचरा टाकलेला आहे, खाली काडी कचरा टाकलेले आहे, तणांचे काडी कचरा टाकला, त्याच्यात 1 फूट आपण शेणखताचा चर दिलेला आहे आणि परत त्याच्यात थोडंसं काडी कचरा टाकलेलं आहे आणि परत वरून शेणखताचा 2 फुटाचा थर दिलेला आहे. आणि वरून आता आपण जे टाकलेलं आहे ती शेणाची रबडी तयार केलेली आहे. आपण रबडी तयार करून आणि वरून टाकलेली आहे. कारण की कसं गांडूळा थोडासा अंधार पाहिजे, ह्या हिशोबाने थोडा आम्ही वरून आपण रबडी टाकलेली आहे आणि वरून त्यांना सावली पाहिजे म्हणून आपण सावलीची सोय केलेली आहे नेट बांधून.
आणि याच्यावर पाणी वगैरे मारावं लागतं?
हो, आता हिवाळ्याचे दिवस आहेत, आपण काय करतो 2-3 दिवस आडानंतर पाणी मारतोय. जर उन्हाळा लागला तर माझं स्वतःचं मत आहे की उन्हाळा लागला की तुम्ही एक दिवस आडा करून पाणी मारलं तरी चालेल. आता हिवाळ्यामध्ये एवढी पाण्याची आपल्याला गरज नाही. आणि मग त्याच्यात जो पाणी जो खाली जो निचरा होतो गांडूळचा तो आपण खाली मागे तिकडे वर्मीवाशसाठी ठेवतो आणि ते वर्मीवाश आपण एक नाही 3 वेळेस फिल्टर करायचं. आणि आपल्याला जे कोणता पीक असो तुमचं, त्याच्या त्या मूळसाठी म्हणजे आपण जसं ह्युमिकचं काम करतं ते त्या पद्धतीने ते काम करतं आणि आपल्याला कोणत्याही पिकामध्ये भाजीपाला असो कुठलाही असो त्याला छानपैकी रिझल्ट येतात त्याचे.
वर्मीवॉश हे ह्युमिकसारखं काम करतं असं सांगितलं, तर ह्युमिकचा बाजारातला दर आणि इथल्या वर्मीवॉशचा दर याच्यात किती तफावत आहे?
हो. हो, खूप खूप तफावत आहे. तुम्ही बघितलं तर मार्केटमध्ये अनेक प्रकारे ह्युमिक उपलब्ध आहेत, पण त्यांचा रिझल्ट आपल्याला काही दिसत नाही. ते जमिनीमध्ये खूप खूप असं दिसत नाही आणि 400-500 असं पण असतात ते. मग आपण त्यांचं एवढं खर्च करण्यापेक्षा आपल्याला याचं खूप चांगला रिझल्ट माझ्या तरी मताने आलेले आहेत. मला खूप चांगला असा रिझल्ट आहे. त्या मार्केटच्या पेक्षा हे आपल्याला खूप स्वस्तात जातं.
जे शेणखत या गांडूळ खताच्या बेडमध्ये आपण वापरलेलं आहे तर त्याच्यावर काही प्रक्रिया केली का?
नाही, प्रक्रिया कुठलीच केली नाही. मी 15 दिवस शेणखत काढलं आणि व्यवस्थित त्याचं हे ढीग मारलं आणि त्याच्यावर पाणी मारून पूर्णपणे थंड केलेलं आहे. ते थंड केल्यानंतर आपण त्या बेडमध्ये टाकलेले, कारण की त्याच्यामध्ये उष्णता असल्यामुळे गांडुळांना त्रास होऊ नये याच्यामुळे आपण पूर्णपणे थंड करून आणि मग नंतर बेड भरलेले आपण.
आणि ताजं शेण वापरलं तर काही फरक पडतो?
नाही, ते ताजा शेण चालत नाही, कारण त्याच्यात जास्त हीट तयार होते आणि ते ताजा शेण माझं तरी मत आहे वापरून.
आता गांडूळ खत निर्मितीत जे शेतकऱ्यांना काही अडचणी येतात का?
शेतकऱ्याला तशी अडचण तर ज्याच्याकडे ढोरं नसतील किंवा गायी नसतील त्यांना शेणखत उपलब्ध होत नाही, त्या शेतकऱ्यांना अडचण येऊ शकते. पण जो शेतकरी ज्याच्याकडे ढोरं असतील त्यांना कुठल्याही अडचण येणार नाही. आणि ज्याच्याकडे शेणखत उपलब्ध आहे त्यांनी तर मी तर म्हणतो, माझं तर मन नाही शेतकऱ्यांनी प्रत्येकाने एक एक बेड काय असे ना करावा असं माझं सल्ला आहे शेतकऱ्यांना.
बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे गुरंढोरं असतानाही अशा प्रकारचा गांडूळ खताचा बेड किंवा इतर प्रयोग करण्यात ते करत नाही, तर याबाबत आपलं मत काय?
आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना, माझं सहित शेतकऱ्यांना की रासायनिक खतांची सवय झालेली आहे. आयतं खत मिळतं, बाजारात आणायचं, शेतात टाकायचं, त्याच्यामुळे काही शेतकरी असं कंटाळा करतात आणि ते असं बेड बनवत नाही.
आपण जी दुसरी निविष्ठा बनवली ती म्हणजे दशपर्णी अर्क, तर याच्यात आपण काय काय घटक वापरले?
दशपर्णी याच्यात कडुलिंबाचा पाला टाकला आहे, सीताफळाचा पाला टाकलेला आहे, पपईचा पाला टाकलेला आहे, एरंडाचा पाला टाकलेला आहे, निरगडीचा पाला टाकलेला आहे, धोत्राचा पाला टाकलेला आहे, बेसरमचा पाला टाकलेला आहे आणि अजून करंजचा पाला टाकलेला आहे. असं मी 10 प्रकारे वनस्पतींचा पाला टाकलेला आहे आणि त्याच्यात शेणखत 2 किलो, गाईचं गोमूत्र 5 किलो, असं पद्धतीने मी ते बनवलेले आहे.
आणि ही जी निविष्ट आहे ती कशासाठी वापरणार?
ही मी याच्यात भाजीपालासाठी म्हणजे आपण करपासाठी काम करते, प्लस कीटकनाशकाचं काम करते, प्लस जमिनीचे पोत सुधारण्याचं काम करते आणि पांढऱ्या मुळीचं पण काम करते. म्हणजे दशपर्णी अर्क म्हणजे आपण जसं 10 सांगितलं, जसं 10 पर्णी अर्क आहे ते 10 प्रकारे काम करते ते. त्याच्यामुळे आपल्याला वेगळं काही कीटकनाशक घ्यायची गरज नाही किंवा हे करपाचं औषध घ्यायची गरज नाही. या पद्धतीने काम करत असल्यामुळे मी दशपर्णी बनण्याचा विचार केलेला आहे.
आणि ही जी निविष्ट आहे हे बनवण्यामध्ये काही अडचणी येतात का?
अडचण तशी काहीच येत नाही, फक्त मनाची तयारी पाहिजे. आपण जिथं झाड नसेल, जिथं करंज नसेल हे किंवा निर्गुण नसेल, आपण थोडासा फक्त फिरावं लागतं. काही तर निंब, कडुलिंबाचे पालं, पपईचे पालं तर आपल्या तर बांधावर मिळून जातात शेतीच्या. पण जे काही थोडंफार अडचणी येतात ते आपण तेवढं हे करायला पाहिजे फक्त.
गोमूत्र आणि शेणाची उपलब्धता कशी असते?
हा, ते थोडंसं त्याचं थोडं गाई, कारण आपण आता शेतकऱ्यांनी गावठी गाई कोणी पाळत नसल्यामुळे आपण ते गावठी गायचा थोडासा तो गोमतीरचा प्रॉब्लेम येतो. पण तसं आपण जर कुठेतरी खेड्यात फिरलो तर आपल्याला ते मिळून जातं. देशी गायचं गोमूत्र आणि शेण, त्याची थोडी अडचण येते. पण ते
याच्यानंतर आणखीन एखादी निविष्ट आपण बनवणार आहात का?
हो, तयार करणार आहे मी आता. याच्या पुढे आता मला जीवामृत बनवायचं आहे. ते आपल्याला गुळ लागल, डाळीचं पीठ लागल, गोमूत्र लागल आणि शेण लागल, 2 किलो वडाखालची माती लागल. असं आपण जीवामृत बनवणार आहोत.
अमृत बनवण्याचा उद्देश किंवा वापराचा उद्देश काय?
जमिनीची पोत सुधारण्यासाठी जे पण आपण रासायनिक खतापासून जी इफेक्ट झाले जमिनीवर, त्याचा पोत सुधारण्यासाठी मी जीवामृतचा वापर करणार आहे.